वालचंद शिक्षण समूहात श्री भगवान महावीर यांचा जन्म कल्याणक महोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या मुलांच्या वसतिगृहातील जैन मंदिरात विद्यार्थ्यांची पहाटेपासूनच गर्दी झाली होती. श्री भगवान महावीरांच्या प्रतिमेचा प्रथमतः प्रक्षाळ करून पूजनास सुरुवात झाली. विद्यार्थ्यांमधून मंत्रोच्चार होत होता. पंचा आणि धोती परिधान केलेले विद्यार्थी सोहळ्यात दिसून आले. पालखीमध्ये भगवान महावीरांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून मंदिर परिसरात वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी आणि माया गांधी यांच्यासह या कार्यक्रमात वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त भूषण शहा, पृथ्वीराज गांधी, पराग शहा यांच्यासह प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रारंभी अनुभव जैन, केविन शहा, चयन जैन, आर्जव जैन, चिराग जैन, प्रिन्स संघवी, नंदिनी जोगीजी या डब्ल्यू आय टीच्या माजी विद्यार्थी प्रतिनिधींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर मुलांच्या वसतिगृहातून पालखीचं प्रस्थान झालं. भजन गीताच्या तालात पदयात्रा निघाली. भक्तिपूर्ण वातावरणात रमलेले विद्यार्थी रिंगण करून भजन गात ताल धरत होते. डब्ल्यू आय टी मुलांच्या वसतिगृहातून पालखी Walchand college of arts and science कॅम्पसच्या मार्गे मुलींच्या वसतिगृहाकडे निघाली. विद्यार्थिनींनी पालखीची पूजा आरती करून स्वागत केलं. डोक्यावर कलश घेतलेल्या विद्यार्थिनी लक्षवेधी ठरत होत्या. मुलामुलींनी मिळून मुलींच्या वसतिगृहाच्या आवारात भजनावर ताल धरला होता. कॉलेजला प्रदक्षिणा मारून पालखी पुन्हा डब्ल्यू आय टी मुलांच्या वसतिगृहातील जैन मंदिरात आली. त्यानंतर श्री भगवान महावीरांच्या प्रतिमेचं प्रक्षाळपूजन वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी यांच्या हस्ते करण्यात आलं. मंदिरात आकर्षक आरास करण्यात आली होती. या सोहळ्यात श्रेयस दोडल, ऋषभ आहाळे, सुयश करेवार, सम्मेद भेलांडे, यश चानेकर, कर्तव्य जैन, शाश्वत परतवार, लकी जैन, स्नेह परतवार, अमल जैन, शिवम अग्रवाल, विपुल घोडके, आदिश जैन, पारस मुधोळकर, उत्कर्ष पाटील, अनुराग टिकैत, गौरव करेवार, सोहम जैन, मानस पाटणी, हिमांशू बाफना, लक्षित जैन, दर्शन जैन, सिद्धार्थ जैन, अक्षत जैन, उदित सिंघई, अनिरुद्ध आहाळे, पार्श्व कोल्हापुरे, मोहित धारीवाल, कार्तिकेय जैन, शुभित जैन, सलोनी जैन, राजलक्ष्मी पंचवाटकर, झलक जैन, सृष्टी आडमुटे, जान्हवी शहा, वैभवी रोडे, आयुषी महाजन, अक्षता श्रावणी, सानिका सोवितकर आदींचा समावेश होता.